नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण Oil and Natural Gas of Corporation Limited म्हणजेच ONGC Apprentice भरती 2025 बद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर यामध्ये 2623 जागा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये आपण संपूर्ण भरतीबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. त्या पहिले या संस्थाबद्दल थोडी माहिती घेऊया. तर ONGC म्हणजेच तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ ही भारत सरकारची महारत्न कंपनी आहे आणि या देशभरात ONGCचे अनेक प्रकल्प आणि फ्लाईट्स आहेत. त्या गुजरात, महाराष्ट्र, आसाम, उत्तर प्रदेश तसंच तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि दिल्लीपर्यंत यांचे प्रकल्प आहेत. आणि ONGC दरवर्षी अप्रेंटिसशिप ट्रेनिंग प्रोग्राम अंतर्गत हजारो उमेदवारांना कामाचा अनुभव आणि प्रशिक्षण देत आहे. तसेच आता पण ते अप्रेंटिस ट्रेनिंग भरतीची करत आहेत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती बघूया. तर या भरतीसाठी लागणार जी शैक्षणिक पात्रता आहे ती तीन प्रकारच्या अप्रेंटिस पदासाठी भरती होत आहे. तर त्यासाठी वेगवेगळी शैक्षणिक पात्रता आहे. तर पहिलं आहे ट्रेड अप्रेंटिस आणि दुसरा आहे टेक्निशियन डिप्लोमा अप्रेंटिस आणि तिसरा आहे ग्रॅज्युएट अप्रेंटिस. तर यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे तर ती आहे ट्रेड अप्रेंटिस यासाठी 10वी, 12वी आणि ITI संबंधित ट्रेड आणि डिप्लोमा अप्रेंटिससाठी अभियांत्रिक डिप्लोमा, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल इत्यादी. आणि तिसरा आहे ग्रॅज्युएट अप्रेंटिस यासाठी BA, BCom, BSc, BA, BTech इत्यादी संबंधित पदवी लागणार आहेत. तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकतात. या भरतीसाठी लागणार जी वयोमर्यादा आहे ती 18 ते 24 वर्षे ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच 6 नोव्हेंबर 2025 रोजी उमेदवारांचं वय याच मर्यादित असावं. तर सरकारनुसार सवलती देखील लागू आहेत. SC STसाठी 5 वर्षे सूट दिलेली आहे. तसंच OBCसाठी 3 वर्षे आणि PWBD यासाठी नियमानुसार सवलत दिलेली आहे. तर याच्यामध्ये जी वेतन श्रेणी आहे ती ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी 12,300 प्रतिमाह आणि डिप्लोमा अप्रेंटिससाठी 10,900 प्रतिमाह आणि तसंच ITI trade अप्रेंटिससाठी 8,200 ते 10,560 रुपये महिना आहे. आणि यामध्ये प्रशिक्षणाची जी कालावधी आहे ती 12 महिन्याचा आहे.
हे अर्ज करण्याची जी डेट आहे ती 16 ऑक्टोबर 2025पासून सुरू झालेली आहे आणि शेवटची जी तारीख आहे ती 17 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकतात. तर याची अप्लाय लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तसंच तुम्ही ONGCच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन पण अप्लाय करू शकता. आणि या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती त्यामध्ये एक्झाम नसणार आहे, ती डायरेक्ट मेरिट लिस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुमची निवड केली जाईल. तर हा फॉर्म भरण्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहेत ते म्हणजे शैक्षणिक प्रमाणपत्रे, जन्मतारीख दाखला, पासपोर्ट साईज फोटो आणि सही, तसेच जात प्रमाणपत्र असेल तर ते आणि NATS NPS registration number ते असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आणि याचे जे वर्क सेंटर असणार आहे ते मुंबई, अहमदाबाद, देहरादून, चेन्नई, आसाम, कोलकाता, हैदराबाद इत्यादी आहेत. तर तुम्ही तुमच्याप्रमाणे कुठे पण अप्लाय करू शकता ते. तर मित्रांनो, ही होती आपली ONGC apprentice भरती 2025ची संपूर्ण माहिती. जर तुम्ही ITI, diploma किंवा ग्रॅज्युएट असाल तर ही एक तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. लवकर जाऊन आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. धन्यवाद.